नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे या जोडीने अनेक सुपरहिट सिनेमे मराठी इंडस्ट्रीला दिले आहे. त्यातीलच त्यांचा एक सिनेमा म्हणजे धूमधडाका. धूमधडाका सिनेमातील कलाकार प्रचंड लोकप्रिय झाले. या सिनेमात अशोक सराफ यांची जोडी अभिनेत्री सुरेखा म्हणजेच ऐश्वर्या राणे यांच्यासोबत जमली होती. सुरेखा यांनी या सिनेमात सीमा वाकडे ही भूमिका साकारली होती. अशोक सराफ यांच्यावर चित्रित झालेलं प्रियतमा हे गाणं खूप गाजलं होतं. त्यानंतर सुरेखा यांना अनेक जण प्रियतमा म्हणून देखील ओळखू लागले. सुरेखा यांनी बॉलिवूड सिनेमांमध्ये देखील काम केलं. मर्द सिनेमात अमृता सिंगच्या बॉडी डबलचं त्या काम करत होत्या. त्यावेळी एका शॉटमध्ये त्या गुडघ्यावरून पडल्या आणि त्यात त्या जखमी झाल्या. त्यानंतर त्यांना काम मिळणं बंद झालं. त्यांचा झालेला अपघात इतका जबरदस्त होता की त्यांना दुबईला ट्रीटमेंट घ्यावी लागली. या उपचारांसाठी त्यांनी त्यांचं मुंबईमध्ये राहतं घर विकलं. त्यांच्या शरीराला जबरदस्त दुखापत झाली होती. यातून बऱ्या होण्यात त्यांना बराच काळ गेला. मधल्या काळात इंडस्ट्री सकट नातेवाईकांनी देखील त्यांच्याकडे पाठ फिरवली. पण त्या चर्चेत आल्या काही वर्षांपूर्वी एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमुळे. या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या आयुष्याविषयी अनेक खुलासे केले. मंत्रालयातून त्या हयात आहे की नाही विचारण्यासाठी फोन आल्याने त्या घाबरून मंत्रालयात गेल्या होत्या. तर पेन्शनवर उदरनिर्वाह होत नसल्याने मंदिरात भीक मागण्याचीही वेळ आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला.